असतं ना, ते गोविंदाला शिकवायची गरज नाही.
केलेल्या दहीहंडी उत्सवाच्या निमित्तानं पहिली सलामी मुंबईकरांची लागते. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
डीजे आवाज बंद. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आणि मुंबईकर आता पुन्हा एकदा सज्ज झालेले आहेत सलामी देण्यासाठी. पहिला, दुसरा थर त्यांनी आतापर्यंत रचलेला आहे आणि आता बघण्यात मजा आहे की कशा पद्धतीने एका पाठोपाठ मुंबईकर जे आपले गोविंदा आहेत सगळे कशा पद्धतीने सलामी देतात.
आणि येत आहे या परिसराचं एक झंझावती नेतृत्व, समाजकारणाचा राजकारणाचा वसा घेतला भोसरीच्या वाघाकडून ते सन्माननीय परिसराचे नगरसेवक सन्माननीय कुंदनजी गायकवाड आणि सन्माननीय संदीपजी शेलार यांचं आगमन होते. डीजे 1 2 थरावरती थर लागले. ज्या पद्धतीनं भोसरीच्या विकासाचं थर लागले तसंच
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. अशा पद्धतीने सुंदर अशी सलामी मुंबईकरांनी दिलेली आहे आणि बाल प्रभू गोविंद आपल्याला वरती पाहायला मिळत आहे. चिखलीकर, टाळ्यांचा आवाज कमी पडतोय.
अखंड हिंदुस्थानाचं दैवत छत्रपती शिवरायांच्या मूर्तीचं पूजन, ज्या भूमीला या पुणे जिल्ह्याला वसानी.
नमस्कार मित्रांनो, Kiran bhilare vlogsमध्ये मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. चला, टी शर्ट बघितलेला असेल तुम्ही, तर मी चाललो आहे गोपाळकाला, मस्त की दहीहंडी फोडायला. इथून पुण्याला चाललो आहे. तिला आम्ही आलो ज्योतिबा मंदिरपाशी. आता इथं मस्तपैकी देवपूजा करून आम्ही मस्तपैकी श्री गणेशा करून इथून निघणार आहोत. आता थोड्याच वेळात आम्ही देवपूजन करून आम्ही निघणार आहोत. इथून बरेच लोक आपले तयार झालेले आहेत. इथे अध्यक्ष अक्षय गोळे, बरेच लोक आलेली आहेत. चला मग फटाफट उरकूया आणि इथून निघूया.
चला गणपतीच्या मंदिरात जायचं आधी. सगळे निघालेत पोरं, आपण पण जाऊया त्या ठिकाणी. बघा थोडं पावसाचं वातावरण झालेलं आहे या ठिकाणी. हा असा टी शर्ट आहे पाठवून शिवराज गोविंदा पथक. चला एक
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा पहिलं.
नक्कीच करा, लाईक करा, शेअर करा. चला झाला असेल तर मंदिरात जाय.
फक्त 100 रुपये.
<laughs>
आहे अंकिता बेल्ट हाऊस. हे ॲड्रेस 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 सांग, ॲड्रेस सांग.
चला
भावानो, स्वस्त कुठं भेटणार नाही तिथं आपल्या इथं अजिंक्यच्या इथं सगळं स्वस्त भेटेल.
आहे काय पण येणार. अच्छा येणार, चला जायचं. ए चला रे, चला चला त्या साईडला मंदिर आहे गणपतीच्या, त्या ठिकाणी आपण चाललो आहोत. चला आपण देखील पाया पडूया. सुखरूप चला सगळे पोरं निघाले तर मस्त पाया पडून. हा सांग भलं, सांग भलं.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतांस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज के छत्रपती शिवाजी महाराज के धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज के ज्योतिबा
जय, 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 चांगभलं,
गणपती बाप्पा जागेवाला महाराजांचा अरे बोल बजरंग अरे बोल बजरंग नमः पार्वती पते हर हर
बली की जय, बली की जय, महादेव, महादेव,
हर हर जय भवानी,
जय शिवाजी,
गणपती बाप्पा
मोरया. ट्रॅव्हल्स आहे इथं आपली, बघूया कुठली ट्रॅव्हल्स आहे. इथं दोन दोन ट्रॅव्हल्स उभे आहेत. सगळे पळत सुटल्या ट्रॅव्हल्सला जागा पकडायला. सगळे पळत सुटलेत. ही देखील सोय झालेली आहे आपल्याला. एक फक्त वर ठेव, बाकी जाऊ दे. आहेत ना,
पाण्याची व्यवस्था करताना आपलं कार्यकर्ते धडाडीचे कार्यकर्ते.
हा झालं झालं. चला आता गाडीचा मस्त की पूजा करूया. आणि त्याच्यानंतर हा मामांना घेतलेला. हा
आज या ठिकाणी शिवराज प्रतिष्ठान गेली 14 वर्ष दहीहंडी या ठिकाणी उत्सव साजरा करतो. गेल्या 3 दिवसापासून हा उत्सवाची तयारी या पथकाने केलेली आहे. गेली 14 वर्ष अतिशय सुंदर असं नियोजन ह्या पथकाचं असतं. एखादी गोष्ट करायची ठरवली तर ती अगदी तळमळीने आणि सगळे एकजुटीने होऊन करतात. हे मंडळ गेले कित्येक वर्ष पुण्याला जातं, त्याच्यापूर्वी अहमदनगरला जात होते, तर आता गेली कित्येक वर्ष पुण्याला जात आहे. अतिशय सुंदर अशा सलामी देतात, काही ठिकाणी मानाच्या हंड्या फोडायला भेटतात आणि नियोजनबद्ध कुठलीही प्रकारची घाई गडबड नाही किंवा कुठल्या प्रकारची गडबड नाही आणि मुलं सगळी तरुण आहेत तरीसुद्धा कुठलाही गैरप्रकार न करता अतिशय सुनियोजित आणि सुव्यवस्थितपणे व्यवस्थित जातात, व्यवस्थित येतात आणि त्याचं नेतृत्व अक्षय गोळे करतो आणि ही सगळी टीम मिळून अतिशय चांगल्या पद्धतीनं याचं नियोजन करत असतात. ही बरीचशी मुलं याच्यातली कामाला जाणारी मुलं आहेत, त्यांना प्रॅक्टिस करण्यासाठी सॅटर्डे संडेच भेटतो, तरीसुद्धा हे लोक 6 तर 7 तर अतिशय चांगल्या पद्धतीने लावतात. कुठलंही दुखापत न करता, कुठलंही रिस्क न करता या लोकांचं नियोजन आहे. त्याचं कारण असं, त्यांना प्रॅक्टिस करायला जास्त वेळ जरी भेटला नसला तर त्यांचा 14 वर्षाचा जो अनुभव आहे त्या अनुभवामुळे ते लोक अतिशय अगदी पहिल्या दिवशीच पहिलाच थर त्यांनी सहाचे थर लावले. त्याच्यामुळे काय आहे की त्यांचा जो अनुभव आहे ना, तो अनुभव त्यांच्याकडे खूप मोठा आहे आणि म्हणून आता हे महाराष्ट्रामध्ये आपला हा एक साहसी खेळ मानला जातो आहे दहीहंडी उत्सव हा. आणि आता लोक आता जी तरुण पिढी आहे ह्याच्यापासून तर लांब व्हायला लागले आहे. आता आपल्या ह्या तळागाळातली लोकं आहेत, झोपडपट्टी असेल किंवा चाळी असतील, यातली जी मुलं आहेत तीच आता हा आपला जो परंपरा आहे हे टिकवण्यासाठी मुलं आपला घरदार चालवून, नोकऱ्या करून, कॉलेज करून, शाळा करून, वेळ काढून हा सगळा आपला हिंदू सण आहे साजरा करण्याचा प्रयत्न करतात. आणि हे करत असताना आम्ही माझ्यासारख्या छोट्या माणसाला यांना जे काय सहकार्य करता येतं ते आपण त्यांना सहकार्य करतो, त्याच्याबरोबर उभं राहतो आणि सगळे लोक माझ्या पाठीशी उभे राहतात. म्हणून या सर्वांना आणि तुम्हा सर्वांना दहीहंडीच्या आणि गोपाळकाल्याच्या लाख लाख शुभेच्छा आणि अतिशय चांगल्या पद्धतीने हे पुण्याला जाऊ, सगळ्या ठिकाणी त्यांना यश येवो आणि कुठल्याही प्रकारची दुखापत न होता अगदी चांगल्या पद्धतीने वापस परत यावं असं मी दत्तगुरू चरणी आणि गणपतीच्या चरणी प्रार्थना करतो आणि सर्वांना लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Thank you.
परीला आणि परीला परीला आणखी परीला.
नारळा लाव, त्या नारळा लाव.
हळद घे.
बस.
चला ज्योतिबाचा आपण गुलाल लावूया.
अरे इथं पण लाव ना आकाला पण.
चला ए सगळे या, सगळे या परत.
ज्योतिबाच्या नावानं गणपती बाप्पा. अरे बोल बजरंग अरे बोल बजरंग
बली की जय, बली की जय. नाश्ता पण आहे पोहे मस्त की. रेकॉर्डिंग होतंय.
सगळ्यात जास्त यो खाणार आहे, सगळ्यात जास्त.
हा.
आता तो
पाण्या आहे ना पाण्या, तो 10 प्लेट खाली असता.
पोहे खाणारा बकासूर.
मागच्या टायमाला पिशवी घेऊन बसलेला.
आमच्या ग्रुपमध्ये बकासूर आहेत 2-3, त्यातला ह्यो एक आहे.
हा. चला मस्त की आपण पोहे नाश्ता करूया.
ए शांतपणे खावा, अजून आहेत, संपल्यानंतर मागून घ्या.
पोरवाडे करतोय आणि खूपच भूक लागली होती, तर आपण खाऊया. आणि याचं नाव विचारूया, नाव काय तुझं? करण. करण आणि मी किरण. <laughs> चला मस्त की नाश्ता करून घेऊया. चार्जर राहिला जरा, आपापला संस्थापक आहे. बाळ शिवराय गट्टू घेतलाय आणि बाळाला एक भेटलेलो आहे. बाळाला पण सकाळी झोपलो होतं, आता उठले बाळ. चला
बाबा 6 वाजल्यापासून निघाले.
चला गाडी भेटली शेवटी.
अरे मी इथे आहे, बोल ना, बाहेर आहे, चाललोय.
हा, एक नंबर, एक नंबर. काय किरण दादा,
आलो मी.
ये ये.
मंडळ आलं का तुमचं?
मंडळा आले बाहेर, थांबवलंय त्यांना पण.
5-10 मिनिटं थांबा ना मला.
5-10 मिनिटं. हा हा, पुण्याला चाललोय.
Thanks to you.
काय आता काय मग?
एक नंबर झालं काम तुमचं. लवकर आला. काय होतं, लवकर आल्यानंतर फ्री व्हायला ना तेवढं बरं. तुम्ही पुण्याला जाणार आहे?
हा, तेच तर. पुण्याला चाललोय आम्ही.
C hello C.
भाऊ.
महाराष्ट्रनगर आपले स्वप्नील वगैरे ना, राम वगैरे येते.
ते येतात, पोरं येतात चांगले.
मामांचे ट्रामवेल आहेत, ते पथक नंतर येते आपलं गोविंदा पहिला.
आपल्या समवेत सर्वांचं फोटो सेशन या ठिकाणी साकारलं जाईल. सर्वांनी वरती यायचं, मंडळ आलेलं आहे.
चला, पहिली सलामी आपली.
सर्व सभासदांना विनंती असेल, मान्यवर मंडळींना विनंती आहे, आपण सर्वजण आता
परी, पहिली सलामी, परी.
आणि जंक्शनकडे आता डोळे लावूया.
पहिली सलामी.
तर बघूया जंक्शन आता किती थरांची सलामी देत आहे. जंक्शन तयार होत आहे.
नाही का आपला भाऊ आहे नाही का, त्याच्यामुळे.
जंक्शन जंक्शन तयारी झाली आहे का तुमची? रेडी आहे? कुलते साहेबांना विनंती आहे, कृपया आपला सन्मान होतोय, या सन्मानाचा आपण स्वीकार करावा. नांदूर पठारवरनं सन्माननीय राजेश चौधरी आपण उपस्थित होत आहात, आपला सहर्ष स्वागत.
शिवराज गोविंदा पथक अतिशय सुंदररित्या थरांची रचना करत आहे. सर्वांनी बॅकअप द्यायचा आहे. आजूबाजूने पूर्ण सगळ्यांच्या हात वरती, सगळ्यांच्या हात वरती, पुढे सरका, पुढे सरका, मध्ये गॅप ठेवू नका.
प्रशांतजी पानसरे आपण उपस्थित, आपलं स्वागत.
शिवराज गोविंदा पथक कडक 6 दराची सलामी. मानखुर्द महाराष्ट्र नगर येथून हे मंडळ इथं आलेलं आहे. स्वप्नील भागवंकर, स्वप्नील, स्वप्नील 6. स्वप्नील, स्वप्नील स्टेजवर. नाचा नाचा बिंदास.
हाय मित्रांनो, हा आहे मुंबईपर्यंत ब्लॉग. आता इथून पुढचा ब्लॉग आहे तो पुण्याचा आहे, तो सेकंड ब्लॉगमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे. चला मग बाय, सेकंड ब्लॉगमध्ये आपण लवकरच भेटू. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की.